नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरला आहे आजचा. संपूर्ण जोड्यांची किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे.
प्रत्येक जोडींची किंमत एकदम योग्य भावात आहे आणि पूर्ण व्हिडिओ ब्लॉग बनवणार आहे आज आपले भूषण दादा.
हा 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 तर व्हिडिओ हा
अशी एक नंबर माहिती देता दादा. प्रत्येक व्हिडिओ एकदम संपूर्ण पाहत जा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करत जा.
हा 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 आणि हा आणि हा व्हिडिओ
नाही सगळं केलं तर शेअर तरी करत जा. दादा खूप मेहनत करतोय, त्याला सहकार्य करा. आणि आज चाळीसगाव जळगाव जिल्ह्यामध्ये नामांकित युट्यूबर झालेला आहे बैलगाडी बैलगाड्या बैल व्यापारामध्ये.
हा हा
प्रत्येक बाजारात फिरतो दादा, त्याला थोडं सपोर्ट करा.
हा हा
आणि दादा मेहनत करतोय, त्याचा रिझल्ट त्याला भेटायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
बरोबर. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा
नक्की बघा, व्हिडिओ एकच नंबर बनणार आहे आजचा व्हिडिओ बघा.
बोला बा थोडं बोला,
फक्त भूषण दादाच्या व्हिडिओला लाईक करा, लाईक फुल सपोर्ट आहे त्यांचा.
लाईक करा, ती घंटी दाबा, कोपऱ्यात कोपऱ्यातली घंटी दाबा.
घंटी दाबा, घंटी, हो कोपऱ्यातली घंटी दाबा.
हा, तर चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. शेठ नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
दादा, आज दावणी किती जोड आहे?
दावणीला आज आहे कमीत कमी मोठे बैल आहे वीस पंचवीस बैल आहे, बाकी आदत वासरे वीस एक चाळीस चाळीस बैल आहे उपलब्ध आपल्या दावणीला आज.
वीस पंचवीस आहे. वीस एक आदात वासर आहे. चाळीस बैल आहे उपलब्ध.
हो, हे बैल आहे करदात दोघं एक लाख पाच हजार रुपये यांचे.
हे बैल आहे करदात आहे का?
हा एक लाख पाच हजार, यांची बी एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार रुपये. हिचे पण एक लाख पाच हजार, शंभर टक्के.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे शंभर टक्के. दोघं करदात जोड्या आहे, ही बी जोडी सहा सहा जाते, यांची बी एक लाख पाच सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
दोघंही करदात आहे. ही बी सहा सहा दात आहे. एक लाख एक लाख पाच सांगायचे.
या जोडीचे पंच्याण्णव हजार आहे सांगायला.
पंच्याण्णव हजार या जोडीचे. हा,
हा व्यवहारामध्ये कमी जास्त होईल शंभर टक्के.
व्यवहारात कमी जास्त करू.
या जोडीचे बी पंच्याण्णव सांगायला, सहा सहा ते दोघं कामाची गॅरंटी.
दोघंही सहा सहा दात आहे. पंच्याण्णव हजार रुपये सांगायचे,
पंच्याण्णव सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल शंभर टक्के.
कमी जास्त करून टाकू शंभर टक्के.
हो, या बी जोडीचे पंच्याऐंशी सांगायचे,
पंच्याऐंशी हजार रुपये या जोडीचे सांगायचे मित्रांनो.
व्यवहारामध्ये काही बी होईल समोर गिरेक आल्यावर.
ही दाताला कशी सहा सहा आहे का?
दोघंच करदाते, साधात नाही करदाते, राहिलं तेच सांगायचं, कशाला उगाच काही बोलायचं.
करदात आहे का? करदात आहे, बरोबर आहे ना.
हो, हे आता पुरे आदात आहे, पुरे आदात आहे, पुरे आदात वासरे.
आत हे पूर्ण आदात वासर आहे का? पूर्ण आदात वासर आहे.
या जोडीचे आपण सांगतोय पासष्ट हजार रुपये, साठ हजारला जोडी देऊ.
पासष्ट हजार रुपये, साठ हजारला.
आणि समोर गिरेक आल्यावर व्यवहारामध्ये अजून थोडं आदात,
आदात आहे का दाताला? आदात वासर आहे, एक शिक्का वासर आहे मित्रांनो.
हे बी आदात आहे.
हे बी आदात आहे का?
हा हे बी साठ सांगायचे, हे बी पंचावन्नला फायनल होतील आणि पंचेचाळीसला होतील.
हा, हे बी पंचावन्न हजारला फायनल देऊन टाकू. हे पंचेचाळीस हजारला काय बी होईल.
गिरेक समोर आल्यावर काय बी होईल.
हा,
या बी जोडीचे पंचावन्न होतील फायनल,
या जोडीचे पंचावन्न हजार रुपये किंमत आहे फायनल.
फायनल होतील पंचावन्न. समोर गिरेक आल्यावर अजून कमी जास्त होईल. या जोडीचे पंचेचाळीस हजार रुपये फक्त.
हिचं या जोडीचे पंचेचाळीस हजार रुपये फक्त.
हा व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार शंभर टक्के.
व्यवहारात कमी जास्त होणारच आहे, गिराईक वापस पाठवत नाही आपण.
समोर गिरेक आल्यावर आपल्याजवळ काही होतो दादा. हा ही जोडी चाळीस हजारची.
ही जोडी चाळीस हजारची.
हा ही जोडी पंचावन्न हजार सांगायचे, ही जोडी बी पन्नास हजारला आपण देणार आहे.
हा, पन्नास हजारला आपण देणार आहे.
या जोडीचे चाळीस हजार रुपये फायनल, फायनल.
चाळीस हजार रुपये या जोडीचे.
किती महिन्याचे असतील हे? वर्षाचे आहे का?
हे वासरं आठ आठ महिन्याचे, दोघं आठ आठ महिन्याचे, दहा दहा महिन्याचे वासर.
आठ आठ महिन्याचे वासर, दहा दहा महिन्याचे.
तिकडचे आहे बारा बारा महिन्याचे, ते चौदा पंधरा महिन्याचे, म्हणजे असे मापाप्रमाणे आहे पुरे वासर.
हा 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 टोटल वीस वासर आहे का?
टोटल वासरं बावीस आहे, वीस बावीस वासरं आहे.
वीस बावीस वासर आहे.
हो, हे पा इकडं हे बी आपले जे वासरं,
आता हे बी आपलेच आहे. थोडे बारीक मध्ये हा.
बारीक बारीक सगळा माल ठेवावा लागतो.
हा मग
ही जोडी पंचवीस हजारला होईल.
फक्त पंचवीस हजाराची जोडी.
हा, गिरेक समोर आल्यावर फक्त बावीस हजारला जोडी.
हा, फक्त बावीस हजार रुपयाला.
हा, या जोडीचे बी तीस हजार सांगायचे, सत्तावीस हजारला ही जोडी होईल.
हिचे तीस हजार, सत्तावीस हजारला ही जोडी. हा, बावीस हजार आणि सत्तावीस हजार.
हो, समोर गिरेक आल्यावर अजून व्यवहारामध्ये आपण कमी जास्त करतो, शंभर टक्के करतो.
व्यवहारात अजून दोन चार हजार कमी करू, शंभर टक्के करू. हा
हे किमती थोडंफार आपण दोन पाच हजार रुपये जास्त सांगेल राहिल्यामुळं आपण समोर गिरेक आल्यावर शंभर टक्के कमी जास्त करतो.
जास्त. हा, आजचा बाजार कसा गेला?
हे बी वासरं आपले चालू झाला, आत्ताच चालूच बाजार झाला, आत्ताच दावणीला आले आपण.
चालू झाला. हा हा हे दोन दोन दात आहे का?
हे दोन दोन दात आहे. हा, पंच्याहत्तर सांगायचे, फायनल सत्तर हजारला द्यायची.
हा, सत्तर.
दोन दोन दात बच्चे सत्तरला.
स समोर गिऱ्हाईक आल्यावर काही बी सत्तर हजार रुपये.
समोर गिरेक आल्यावर काही बी होईल. ते सत्तर बी भरपूर लागते, भरपूर झाले सत्तर, पण गिरेक आल्यावर समोर काही बी होतं दादा.
हा, काय बी होता.
हा, थोडे वाढून चढूनच आपण किमती सांगतो, समोर गिरेक आल्यावर व्यवहार करूनच घेतो आपण.
अजून करू आपण कमी जास्त, करूनच टाकतो आपण काही ना काही.
छोटे आता तो वासरे बी मैसुरी, ते बी लावतो तुम्हाला दोन.
हा, एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे, कामाच्या जोड्या आहे मित्रांनो. दावण पूर्ण भरलेली,
जशी घेतली तशी क्वालिटी, प्रत्येक क्वालिटीचा माल असतो दादा आपल्या दावणीत.
पूर्ण भरून टाकली दावण.
दावण एकदम फुल आहे आज आणि योग्य भाव आहे, योग्य.
योग्य आहे.
एक ऐंशी आणि एक सत्तर नाही सांगत आपण लोकांसारखी किमती.
हा, असं आहे.
आपल्याकडे डायरेक्ट रेल्वे तिकीट राहतं, एक ऐंशी आणि एक सत्तर नाही सांगत आपण.
रेल्वे तिकीट असतं, बरोबर आहे.
डायरेक्ट गिरेक आला की व्यवहारच.
व्यवहारच डायरेक्ट.
हा, मोठी जोडी त्याच मापाची, मोठ्या मापाची जोडी आपल्याजवळ ऐंशीला बी.
असं आहे का?
हा, लोक एक ऐंशी सांगता, आपण फक्त ऐंशी हजारला जोडी आपल्याजवळ.
फक्त ऐंशी हजारला देऊ.
हे आता ते वासरू पंचवीस सांगायचे, बावीसला फायनल होईल.
हे आदत वासरू आहे. काय सांगता? बावीस हजार रुपयाला देऊन टाकू. हा, बारा महिन्याचं वासरू आहे.
फक्त बारा महिन्याचं वासरू या. हा आता ते सिंगल.
आदत सिंगल आहे का?
हा, याचे पंचवीस सांगायचे, अठराला हा देऊ, तिकडचा पंधराला देऊ.
काय सांगताय? हा, पंधराला, अठरा हजार पंधरा हजारला देऊन टाकू.
हा,
वासर किती महिन्याचे?
वासरू तिकडचा आहे सहा पाच सहा महिन्याचा, इकडचा सात महिन्याचा आहे.
हा, सात महिन्याचं आहे.
हो, आणि तो वर्षभराचा वासरू आहे.
म्हणजे असं टोटल हा वर्षभराचा वासरू आहे का? आदातच आहे, आदत वासरू आहे.
प्रत्येक क्वालिटीचा माल अवेलेबल आहे.
हा,
आता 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 तो वर्षभर दात करत नाही, दीडशे दीड वर्ष दात नाही करत.
बघू शकता मित्रांनो, वासर एकच नंबर त्यांच्या दावणीला. भाऊ एकदम दावण.
प्रत्येक क्वालिटी प्रत्येक क्वालिटीचा माल आहे.
हा, माल फुल, माल फुल आलेला आहे.
गिरेक आला म्हणजे फुल माल आहे आज आणि योग्य भाव आहे.
हा, योग्य भाव आहे, देवनास मोकळे होणार आहे.
आपण आज देऊनच मोकळे होणार आहे. ते प्रत्येक बाजाराचा आपला तोच विषय, द्यायचं आणि मोकळं व्हायचं.
हा, मोकळं व्हायचं, नवीच गाडी उतरवायची.
प्रत्येक हप्त्याला नवीच गाडी उतरवायची. हा, बैल बी घेतले तर आपल्याजवळ बैल आपल्याकडे ऐंशी हजार पासून स्टार्ट आहे. दिला गण आपल्याजवळ आज एक लाख पाच पर्यंत जोडी.
हा
हा, काही जोड्या आपण दावली नाही, मी कॅमेऱ्यामध्ये येऊ राहिले जोड्या बाकीचे.
हा हा
हा, बाकी आता तो आसरे बिंदास कॉल करा, फक्त रात्री बाराच्या नंतर करू नका, उद्भवू नका.
बिंदास कॉल करा. हा, बरं, चालेल चालेल, धन्यवाद.
नमस्कार दादा. अरे जाऊ दे ना पुढे, कशाला एक मिनिट थांबतो.
बघू शकता मित्रांनो, स्पेशल टांग्यासाठी वासरं आणलेले.
ए थांब रे, ए जमू दे ना. थांब थांब थांब, बस बस बस.
करंट वासरांना
बघा आवळे जावळे आवळे जावळे जरा, आवळे जावळे चांगले धर जरा.
आवळे जावळे या
अवताला नाही धारेल तू.
हा, एक सारखे डायरेक्ट, एक जात एक शिक्का.
एक सारखे बच्चे.
काय सांगायला काय किंमत सेट यांची?
सांगायला यांचे पासष्ट हजार रुपये, पासष्ट हजार रुपये सांगायचे.
सांगायला पासष्ट हजार आहे का?
दाताला ही
दाता पंचा पन्नास पर्यंत पंचावन्न पर्यंत देऊन देऊ.
पंचावन्न पर्यंत देऊन
हा, एकावन्न हजारला मागणी झालेली आहे,
पंचावन्न हजार पर्यंत द्यायचे.
बरं, एक्कावन्न ला मागणी झाली
एकावन्न हजारला मागणी झालेली आहे. फायनल आपण पंचावन्नला देऊन टाकू.
पंचावन्न हजाराला देऊन टाकू.
हा,
मित्रांनो, पंचावन्न फायनल देऊन टाकणार आहेत, बघू शकता आपण.
स्पेशल शर्यतीसाठी वासर आहे.
दोन दोन दात वासर आहे,
दोन दोन दात वासर आहे. हा
मस्त क्वालिटी
सारखे बिलकुल,
सारखे बिलकुल,
एकच नंबर आहे.
एक सारखे बिलकुल, काहीच बदल नाही.
एक सारखे वास, काहीच नाही.
आहे का बदल?
नाही, सेम आहेत, एक जात एक सिक्का आहे.
एक जात एक शिक्का एक क्वालिटी.
किती वासर आणले भाऊ आज?
दोन मिनिट. नऊ वाजरायचे
नऊ वासर आहे का? काय सांगताय वासराचे?
तिचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. आदत वासरू आहे.
आजच आहे आता तेरा महिन्याच.
किती महिन्याचा आहे? तेरा महिन्याचा आहे का? काय सांगताय फायनल त्याचा?
एकवीस लाख देऊन टाकणार.
एक किती?
एकवीस हजार रुपयाला देऊन टाकू.
एकवीस हजार रुपये. एकवीस हजारा देऊन टाकू.
सांगायला पंचवीस आहे, एकवीस ला आलं तर देऊन टाकू.
एकवीस ला आला देऊन टाकू. पुढचं
नंतर पंचवीस हजार सांगतोय.
पंचेचाळीस हजार जोडीचे, म्हैसूर जोडी हा.
हा, म्हैसूर आहे, म्हैसूर.
पंचेचाळीस हजार रुपये जोडीची किंमत आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल. होईल का पस्तीस?
हो, सौद्यात
पस्तीस होईल का?
अडतीसला देऊन टाकू ना.
अडतीसला देऊन टाकू. एकच नंबर जोडी. याचं काय सांगितलं?
याचे बावीस हजार.
बावीस हजार रुपये.
हो, हे बी म्हैसूरमध्येच आहे.
याचं काय सांगितलं?
एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त करू.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात.
याचं
याचे बावीस हजार रुपये सांग.
याचे बावीस हजार रुपये किंमत आहे. व्यवहारात करू.
व्यवहारात कमी जास्त होऊन जातं.
याचं काय सांगितलं?
ही जोडीचे एक्केचाळीस हजार रुपये.
जोडीचे एक्केचाळीस हजार रुपये. जोडीचे एक्केचाळीस हजार रुपये. खिल्लार जोडी आहे, बघू शकता. साधारण एक वर्षाचे आहे काय? हा हा.
हा, एक वर्षाच्या पुढचे.
याचं काय सांगितलं?
याचे एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार रुपये. किती वासर आहे संपूर्ण?
नऊ वासर आहे संपूर्ण.
नऊ वासर आहे.
हो,
हो, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
विठ्ठल शिंदे, अठ्ठ्याऐंशी तीस दोनशे बावीस आठ झिरो सात.
हा हा. दर हप्त्याला दावण राहते,
दर हप्त्याला आपली दावण राहते. हा, दहा बारा दहा बारा गोरे राहतात.
दहा बारा गोर राहते. भाऊला कॉल करा मित्रांनो, शर्यतीचे वासरं जर घ्यायचे असतील भेटून जातील तुम्हाला. भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा, बोला.
दादा जोडी लय भारी आणली आपण हा. मार्केटमध्ये एकच नंबर जोडी सुंदर आहे. कामाला चालू आहे का सगळ्या?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे का? काय किंमत काय?
किंमत सांगाल एक लाख साठ हजार.
एक लाख एक लाख साठ हजार रुपये सांगायला किंमत आहे.
साठ हजार.
जोडी बघू शकता, वडा बरं मागं जोडीला. एक लाख साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे. जोडी एकच नंबर आहे मित्रांनो, एक शिक्का जोडी आहे. जोडी बघा मित्रांनो, पहा मित्रांनो, क्वालिटी लय भारी हा.
एकच नंबर क्वालिटी आहे.
अं, आपला हा माल कुठला असतो?
हा माल रायबाग कर्नाटक.
रायबाग कर्नाटकचा का? काय होईल हिचे फायनल फायनल?
फायनल फायनल करून टाकू, फक्त गिरेक सामने आला पाहिजे.
असं आहे का? बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोडी. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपण दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवर आलेलो आहे. एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या त्यांनी दावणीवर आणलेल्या आहे. एकदम उच्च पुऱ्या मापाच्या जोड्या आहे मित्रांनो. त्यांच्या किमती जाणून घेऊया. क्वालिटी पहा मित्रांनो वासरांची, एकच नंबर उच्च पुऱ्या मापाचे अं, बैल आहे. जोड्या बघा मित्रांनो.